तर बघा, गरम गरम झुणका भाकर आहे. बघा, इकडे बेसन आहे, इथं बाजरीची भाकर.
तर चला, सगळ्यांचे जेवण झाले असतील मला माहिती, कारण की आमचे जेवण लेट आहेत आणि आज आपल्या इथं बनणार आहे झुणका भाकर. कोणा कोणाला झुणका भाकर माहिती नक्कीच कमेंट करा. इकडं मस्तपैकी बघा, गरम गरम अशा बाजरीच्या भाकरी झालेल्या आहेत. अरे बापरे, हे बघा, मस्त गरम गरम अर्चनाने बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि आता ती बनवणार आहे. काय बनवणार?
बेसन, बेसन.
तर आता बनवणार आहे मस्त.
बेसन आता इकडे बघा, मी मिरच्या फ्राय करते इथं मीठ टाकून. खूप छान लागतात भाकरी सोबत खाण्यासाठी. आता बनवायचं आहे बेसन. तर बेसन मी नक्कीच तुम्हाला दाखवते मी कसं बनवते बेसन आणि बेसन आणि बाजरीच्या भाकरी.
तर बघू आता अर्चना कसं बनवते बेसन मस्तपैकी झणझणीत. मिरच्या तुम्हाला दाखवतो तर बघा, कोणा कोणाला आवडतात फ्राय केलेल्या मिरच्या, नक्कीच कमेंट करून सांगा. खूप गरम गरम आहेत. बघू शकता किती लंब्या लंब्या मिरच्या त्या. <coughs> मस्त मिरच्या तशा झणझणीत, मस्त मजा येणार आहे जेवायला. तर ज्यांचे कोणाचे जेवण नसते झाले नक्कीच जेवायला या आणि कमेंट करून सांगा झुणका भाकर कोणाला आवडते. झुणका भाकर तुम्हाला माहिती एकदम फेवरेट आहे पहिली.
झुणका भाकर आणि म्हणजे काही जण पिठलं पण बोलतेत त्याला.
हा, ते पिठलं, झुणका भाकर, बेसन भाकर, पण सगळ्यात फेवरेट आपलं म्हणलं तर झुणका भाकर.
पिठलं पण बोलतेत आणि बेसन पण बोलतेत. तर चला, आता प्रज्ञा गेली बेसन पीठ आणण्यासाठी. मी तुम्हाला लगेच दाखवते बेसन कसं बनवायचंय.
हा, झटपट.
5 मिनिटात थांबा, आता लगेच पटकन आपण व्हिडिओ.
बरं, भाकरी घ्या आता, एक फोटो काढू आपण. एक फोटो काढू का? अरे विसरले का तुम्हाला? काढा ना मग. व्हिडिओ चालू आहे आपला, असंच बोलायला लागलो. एक फोटो काढू का?
काढा ना.
तर चला बघू आता बेसन करताना.
तर बहिणीनं भावांनो बघा, प्रज्ञाने सामान आणलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं बेसन पीठ आहे.
मीठ टाक.
हा बघा, हे बघा, हे इथं बेसन पीठ आणलेलं आहे. आणि बनवण्यासाठी इथं मी कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतलाय आणि याच्यामध्ये लसूण आणि मिरच्या आहेत. हे कुटून घेऊ आपण आधी. आई आलेली आहे बघा घरी.
ठेव.
आईच बनवणार होती बेसन, पण म्हणलं मी जाऊ दे, मी बनवते, राहू दे.
मीठ टाक ना.
तर चला आपण घेऊ पटकन बेसन बनवून पटापट.
नाही, नाही.
आता मीठ पण टाकते बघा मी याच्यामध्ये.
टाक अजून.
टाकू. तुमचे झाले का जेवण सर्वांचे? आमचे जेवण नाही झाले, आम्हाला जेवण करायचे. आता आमचं बेसन व्हायचं बाकी आहे. तुमचे जेवण झाले असतील सर्वांचे. आता आपलं सगळं सामान झालेलं आहे तयार. हे बघा, इथे तुम्हाला दाखवते अगोदर सगळं. हे लसूण आणि मिरची, इथं कांदा आहे, इथं कोथिंबीर आहे आणि हे बघा इथे जिरे आहेत.
धर, शेव खा. धर.
जिरे संपले होते, मी दुसरे घेऊन आलेले ते जिरे खराब झाले होते.
भूमीला दे, भूमीला.
तर चला आपण पटकन घेऊ बेसन बनवून.
भूमीला दे.
तर बहिणीनं भावांना मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे. आता थोडा गॅस फास्ट करते मी, म्हणजे कढई लवकर गरम होईल.
अगं शेव खा ना.
तर आपलं तेल तापलेलं आहे. मी अगोदर त्याच्यामध्ये टाकणार आहे कांदा.
मला बाया किती भेटला? किती?
आपला कांदा छान असा आपण मस्त फ्राय करून घेऊया.
बोल. म्हणजे
थोडेसे जिरे घेतले, जिरे पण टाकू आपण.
तुला रवी आहे म्हणजे तू सांग ना काय.
आणि हे बघा, मिरचीचं आणि लसूणचं मी कूट करून घेतलेलं आहे, ते पण टाकणार आहे.
दादाला तीन आणि तिला एक आणि मम्मीने मला त्या आणलं.
आता आपण टाकून घेऊ कोथिंबीर पटकन.
मला काय लक्षच नाही.
आता आपण टाकू हळद. हळद टाकून झालं की आपण लगेच याच्यामध्ये आदान टाकूया.
तिला म्हणलं असतं ना, ती बोलली असती काय नाही मला मिळलाय.
लगेच तुम्हाला झटपट बेसन दाखवते बनवून.
हे कुठे
आता तू सोडून बांधायली दे.
आपलं हे छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकू पाणी.
मला बांध नाही. मला तर एका फ्रेंडने नाही बांधलं. मला इतक्या फ्रेंड अजून काय कामाच्या.
मी 5 फ्रेंड बांधले तर.
तर आपल्या आदान येईपर्यंत आपण बेसन पीठला छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा,
जसं काय छोटं.
म्हणजे असं मिक्स करून घेतलं ना तर याच्या गाठी होत नाहीत. तर आपल्या बेसनाला बघा छान अशी उकळी फुटलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आपण आता त्याच्यामध्ये टाकू हे बेसन. आणि बेसन टाकताना आपल्याला असं हलवत राहायचं आहे, कारण गाठी होणार नाहीत. भावानो, आपलं बेसन झालेलं आहे, हे बघा. आणि इथं मस्त छानपैकी फ्राय केलेल्या मिरच्या.